दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज पडणार नाही असा हा व्हिडिओ असणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर मला सांगायचं की राज्यविधान मंडळ, ज्याला आपण विधिमंडळ म्हणतो, त्यानंतर Vidhansabha, विधान परिषद, मुख्यमंत्री, राज्यपाल व राज्याचा महाधिवक्ता या संदर्भात तुम्हाला सविस्तर माहिती मिळाली की नाही, किंवा मग हे सर्व मुद्दे तुम्हाला समजले की नाही, किंवा मग यापुढे जाऊन यावरती पेपरला कुठल्या प्रकारचे प्रश्न येतात याचा अंदाज तुम्हाला आला की नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये भारतीय राज्यघटना भाग आठ अभ्यासणार आहोत. या अगोदर आपण आपल्या चॅनलवरती सात भाग टाकलेले आहेत भारतीय राज्यघटनेचे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ते व्हिडिओ पण एकदा नक्की बघा. तर नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shivshambho_career_academyच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर सर्वप्रथम समजून घेऊ राज्यविधान मंडळ. मग नेमकं राज्यविधान मंडळ काय असतं हे आपल्याला समजणं महत्वाचं आहे. तर बघा, राज्यविधान मंडळ त्या त्या राज्यामध्ये कायदे निर्मितीचे कार्य करते हे लक्षामध्ये घ्या. जे राज्यविधान मंडळ असतं राज्यामध्ये ते त्या त्या राज्यामध्ये कायदा निर्मितीचे कार्य करते व यामध्ये तीन गोष्टींचा समावेश होतो. त्यामध्ये पहिले आहे Vidhansabha, त्यानंतर येते विधान परिषद व त्यानंतर येतो यामध्ये राज्यपाल. बघा, आता तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट क्लिअर झाली विद्यार्थी मित्रांनो. कोणती गोष्ट क्लिअर झाली की जे राज्यविधान मंडळ आहे यामध्ये तीन गोष्टींचा समावेश होतो. कोणकोणत्या? Vidhansabha, विधान परिषद आणि राज्यपाल. आणि राज्यविधान मंडळ काय कार्य करतं तर त्या त्या राज्यामध्ये कायदा निर्मितीचे कार्य कोण करत असतं? राज्यविधान मंडळ किंवा आपण विधिमंडळ देखील म्हणत असतो. मग भारतीय राज्यघटनेत पहिला प्रश्न विद्यार्थी मित्रांनो की मग भारतीय राज्यघटनेत राज्य विधानमंडळाची तरतूद कोणत्या कलमांतर्गत आहे? तर बघा, कलम लगेच पाठांतर करून ठेवायचं आहे एकशे अडुसष्ट. कलम एकशे अडुसष्ट अंतर्गत भारतीय राज्यघटनेत राज्य विधानमंडळाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर मग आपण बघितलं Vidhansabha, तर विधानसभेचा कलम लक्षामध्ये ठेवायचा या ठिकाणी एकशे सत्तर, विधान परिषदचा जर म्हणलं तर एकशे एकोणसत्तर आणि राज्यपाल जर म्हणलं तर एकशे त्रेपन्न. पाठांतर करून ठेवायचे विद्यार्थी मित्रांनो लगेच, अतिशय महत्वाचे कलम. राज्य विधानमंडळाची तरतूद एकशे अडुसष्ट, विधान विधानसभेची तरतूद एकशे सत्तर, विधान परिषदची तरतूद एकशे एकोणसत्तर व राज्यपाल एकशे त्रेपन्न. मग आता या ठिकाणी आपल्याला राज्य विधानमंडळ काय आहे हे तर समजलं की त्या त्या राज्यामध्ये कायदा निर्मितीचे कार्य करते. आता आपण समजून घेणार आहोत Vidhansabha. मग Vidhansabha म्हणजे नेमकं काय असतं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर बघा, जनतेने थेट प्रत्यक्षपणे निवडून दिलेले जे काही सदस्य असतात किंवा जे काही प्रतिनिधी असतात त्यांचं सभागृह म्हणजेच Vidhansabha. ठीक आहे, Vidhansabha हे लक्षामध्ये ठेवायचे आपल्याला.
की विधानसभा नेमकं कशाला म्हणतात. कलम एकशे सत्तर अंतर्गत याची तरतूद आहे. तर विधानसभा म्हणजे काय, जनतेने प्रत्यक्षपणे थेट निवडून दिलेले जे प्रतिनिधी असतात त्यांचं जे सभागृह आहे त्याला आपल्याला म्हणायचं आहे विधानसभा. मग विधानसभामध्ये कोण कोण असतं? आपण निवडून दिलेले आमदार आणि ज्या ज्या पक्षाला बहुमत सिद्ध होतं त्यांचा तो जो काय मुख्यमंत्री असतो तो ह्या विधानसभेमध्ये असतो. लक्षात ठेवायचं, विधानसभा म्हणजे कोण? मुख्यमंत्री आणि त्याचं मंत्रिमंडळ. मग आता याच्यामध्ये येणार आपला पहिला पॉईंट आणि पहिला प्रश्न की विधानसभा सदस्य होण्यासाठी विधानसभा सदस्य होण्यासाठी किती वय पाहिजे? सदस्याचे वय या ठिकाणी मी शॉर्टकट लिहितोय, तुम्ही समजून घ्या. सदस्याचे वय किती पाहिजे? तर बघा पंचवीस वर्ष पूर्ण पाहिजे. आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर पंचवीस वर्ष काय पाहिजे तर पूर्ण पाहिजे. कशासाठी? विधानसभा सदस्य होण्यासाठी वयाचे पंचवीस वर्ष पूर्ण पाहिजे, म्हणजेच आमदार होण्यासाठी. ठीक आहे, पहिला प्रश्न आणि पहिलं उत्तर. त्यानंतर आता आपण या ठिकाणी बघूया दुसरा पॉईंट. तर दुसरा पॉईंट असणार आहे आपल्याला कार्यकाळ. विधानसभा सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? आमदारांचा कार्यकाळ किती असतो आपल्या सर्वांना माहिती आहे, पाच वर्ष असतो. ठीक आहे, दोन प्रश्नांचे उत्तर, विधानसभा सदस्यांचे वय आणि कार्यकाळ आपल्या ठिकाणी समजलेला आहे. त्यानंतर बघा आता पॉईंट क्रमांक तीन, प्रत्येक राज्यामध्ये विधानसभा असते. प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक घटक राज्यामध्ये मुख्यमंत्री असतोच, मंत्रिमंडळ असतंच. याचा अर्थ प्रत्येक राज्यामध्ये विधानसभा अस्तित्वात असतेच. विधान परिषद प्रत्येक राज्यात आहे का? तर नाही, पण विधानसभा मात्र प्रत्येक घटक राज्यामध्ये अस्तित्वात आहे. तर मग विधानसभा प्रत्येक घटक राज्यामध्ये अस्तित्वात आहे. तर आपला जो तिसरा मुद्दा असणार तो याच्याशी संबंधित आहे की जास्तीत जास्त सदस्य संख्या व कमीत कमी सदस्य संख्या, हा सर्वात महत्वाचा मुद्दा पेपरला विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता बघा जास्तीत जास्त सदस्य संख्या, त्यानंतर बघा कमीत कमी कमीत कमी सदस्य संख्या. विधानसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती विद्यार्थी मित्रांनो? पाठांतर करून ठेवायची लगेच, पाचशे. किती आहे? पाचशे. व कमीत कमी संख्या किती आहे? साठ आहे. परंतु असे दोन तीन राज्य आहेत की ज्यामध्ये साठ पेक्षाही कमी आहे त्यांचे क्षेत्रफळ व त्यांच्या लोकसंख्येनुसार, जे आपण पुढे बघणारच आहोत. ठीक आहे, तर आता तिसरा मुद्दा लक्षात ठेवायचा की विधानसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या आहे पाचशे आणि कमीत कमी सदस्य संख्या किती आहे? तर साठ आहे. तर मग आता महाराष्ट्राची किती आहे सदस्य संख्या माहिती तुम्हाला? महाराष्ट्र महाराष्ट्राची विधानसभा सदस्य संख्या किती आहे? तर लगेच पाठांतर, अतिशय महत्वाचा मुद्दा, दोनशे अठ्ठ्याऐंशी. विधानसभा सदस्य संख्या महाराष्ट्राची किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. पेपरला वारंवार हा प्रश्न विचारला येऊन गेलेला आहे. मग आता या संबंधित अजून एक महत्वाचा प्रश्न आहे जो पेपरला वारंवार आलेला आहे, तर तो कोणता? तर तो म्हणजे सर्वाधिक सर्वाधिक विधानसभा सदस्य संख्या कोणत्या राज्याची? ठीक आहे, सर्वाधिक विधानसभा सदस्य संख्या ही कोणत्या राज्याची आहे मग किंवा किती आहे? तर बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे उत्तर प्रदेश. लगेच लक्षामध्ये ठेवा, उत्तर प्रदेश. आणि याची संख्या जर विचारली आपल्याला तर चारशे तीन. पॉईंट क्रमांक पाच नीट समजून घ्या. सर्वाधिक विधानसभा सदस्य संख्या कोणत्या राज्याची आहे? तर उत्तर प्रदेश राज्याची आहे. किती सदस्य संख्या आहे त्यांची? चारशे तीन. मग आपण जर बघितलं तर महाराष्ट्राची किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. मग हा अंदाज आपल्या लक्षामध्ये येऊन जाईल. त्यानंतर आता बघूया आपण समोरचा पॉईंट, पॉईंट क्रमांक इकडे लिहू आपण. ठीक आहे, ही माहिती आपण नंतर बघणार आहे. ठीक आहे, पॉईंट क्रमांक पाच या ठिकाणी झालेला आहे. पॉईंट क्रमांक सहा आपण आता या ठिकाणी बघतोय. तर सहा मध्ये बघा एक कलम लक्षामध्ये ठेवायचा आहे, तीनशे बत्तीस. कलम तीनशे बत्तीस. तर कलम तीनशे बत्तीस कशाशी संबंधित लक्षात ठेवा की अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या प्रवर्गांना वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळे आरक्षण दिलेले आहेत, हे लक्षामध्ये ठेवायचं. एस सी एस टी वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळे आरक्षण दिलेले कलम तीनशे बत्तीस अनुसार. मग आता आपला कोणता पॉईंट बघा, महाराष्ट्र विधानसभा सदस्य संख्या किती रे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. मग दोनशे अठ्ठ्याऐंशी तर कलम तीनशे बत्तीस काय सांगतोय आपल्याला की अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींना वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळे आरक्षण दिलेलं आहे. मग यांचे किती सदस्य आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी, आता ते आपण या ठिकाणी समजून घेऊ. तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एससी जो प्रवर्ग आहे अनुसूचित जाती बघा, एससी साठी एकोणतीस सदस्य व एसटी प्रवर्गासाठी पंचवीस सदस्य. ही गोष्ट या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायची. कलम तीनशे बत्तीस एस सी व एस टी या प्रवर्गासाठी वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळे आरक्षण दिलेले आहेत. तर महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एस सी प्रवर्गासाठी एकोणतीस तर एस टी प्रवर्गासाठी पंचवीस सदस्य आहेत. त्यानंतर अजून एक कलम आपल्या लक्षामध्ये ठेवायचं आहे, पॉईंट क्रमांक आहे आपला सात. ठीक आहे, बघा तुम्हाला सविस्तर माहिती या ठिकाणी मिळते, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. पॉईंट क्रमांक सात मध्ये आपल्याला बघायचं आहे अजून एक कलम, कलम एकशे एक्क्याण्णव. किती बघायचं आहे? कलम एकशे एक्क्याण्णव. आता कलम एकशे एक्क्याण्णव कशाशी संबंधित आहे तर लक्षामध्ये ठेवा, एखादा सदस्य, ठीक आहे, जो विधानसभा निवडणूक त्याला लढवायची आहे, ठीक आहे, एखादा सदस्य एकशे एक्क्याण्णव कलम एकशे एक्क्याण्णव नुसार जर तो दिवाळखोर, नीट लक्ष द्या, दिवाळखोर, मनोविकार किंवा मग भारताचा नागरिक, भारताचा नागरिक नसेल तर तो काय ठरतो? अपात्र ठरतो, कलम एकशे एक्क्याण्णव नुसार. आता बघूया समोरचा पॉईंट, पॉईंट क्रमांक आठ. बघा, एखादा निवडून आलेला सदस्य, एखादा निवडून आलेला सदस्य.
एखादा निवडून आलेला सदस्य विधानसभेच्या सभांना विधानसभेच्या सभांना साठ दिवस, किती दिवस? साठ दिवस संमतीशिवाय, जर परवानगी नसेल त्याच्याकडं, संमतीशिवाय सभांना जर तो गैरहजर राहिला तो गैरहजर राहिला तर त्याला आपले पद जे ते सोडावे लागते. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवायचा की एखादा निवडून आलेला सदस्य विधानसभा सभांना साठ दिवस संमतीशिवाय जर गैरहजर राहिला तर त्याला त्या ठिकाणी अपात्र करता येते किंवा त्याला आपले पद त्या ठिकाणी सोडावे लागते. यामध्ये अजून एक पॉईंट बघू आपण, पॉईंट क्रमांक नऊ. एखादा सदस्य जो की अपात्र आहे, ठीक आहे, एखादा सदस्य आहे, एखादा सदस्य जो अपात्र आहे तरी तो तरी तो त्यांनी काय केलं की तो सभागृहामध्ये उपस्थित राहिला, ठीक आहे, सभागृहामध्ये उपस्थित राहिला किंवा मग त्यांनी किंवा मग त्यांनी मतदान केले, सभागृहात उपस्थित राहिला किंवा मग त्यांनी मतदान केले तर कलम तर कलम एकशे त्र्याण्णव नुसार त्याला पाचशे रुपये दंड भरावा लागतो. एवढे पॉइंट लक्षात ठेवायचे विधानसभेचे. आता या ठिकाणी आपण विधानसभा संदर्भात सविस्तर माहिती बघितलेली आहे. आता आपण बघणार आहोत विधान परिषद. तर आपण सुरुवातीलाच बघितलं विधान परिषदची तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये कलम एकशे एकोणसत्तर मध्ये करण्यात आलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी काही महत्वाचे मुद्दे सांगतोय, त्याला नीट समजून घ्या. प्रत्येक राज्यामध्ये विधानसभा अस्तित्वात असते? हो असते. प्रत्येक राज्यामध्ये मुख्यमंत्री असतो, प्रत्येक घटक राज्यामध्ये मंत्रिमंडळ असतं, म्हणजेच त्या राज्यामध्ये म्हणजेच प्रत्येक राज्यामध्ये विधानसभा अस्तित्वात असते. प्रत्येक राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात असते का? तर नसते. हा मुद्दा या ठिकाणी लक्षामध्ये ठेवा. विधान परिषद फक्त सहा राज्यांमध्ये अस्तित्वात आहे, तो आपला पहिला पॉईंट असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर या दोघांमध्ये अजून एक गोष्ट आपल्या लक्षामध्ये घ्यायची आहे, ती गोष्ट म्हणजे विसर्जित. काय विसर्जित? तर विसर्जित विधानसभा विधानसभा विसर्जित होते, परंतु विधान परिषद विधान परिषद विसर्जित होत नाही, हे समजून घ्या. विधानसभा विसर्जित होते, विधान परिषद विसर्जित होत नाही. आता ते का ते तुम्हाला मी सांगतो. बघा, विधानसभा म्हणजे काय रे? तर विधानसभा म्हणजे जनतेद्वारे निवडून दिलेले प्रतिनिधींचं जे सभागृह असतं त्याला म्हणायचं विधानसभा. विधानसभामध्ये कोण असतं? तर मुख्यमंत्री असतो, त्याचं मंत्रिमंडळ असतं. पाच वर्षांनी मंत्रिमंडळ मग किंवा मुख्यमंत्र्यांचे काय कार्यकाल समाप्त होतो व विधानसभा ही बरखास्त होती, म्हणजेच विसर्जित होते. अजून जर समजून सांगायचं म्हणलं तर बघा, एखाद्या राज्यामध्ये मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळ कायद्याच्या चौकटीत राहून जर ते सरकार चालवू शकत नसतात तर अशा वेळी त्या राज्याचा जो राज्यपाल आहे तो राष्ट्रपतीकडे शिफारस करून त्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करतो. आणि राष्ट्रपती राजवट लागू झाली की मग तिथला मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ हे बरखास्त होतं, म्हणजे त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाला असो किंवा नसतो, त्याच वेळी तिथलं जे काही सरकार आहे ते बरखास्त होतं. सरकार बरखास्त होतं म्हणजेच मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ हे बरखास्त होतं आणि मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ बरखास्त होतं म्हणजेच Vidhansabha काय होते तर बरखास्त होते. परंतु विधान परिषदमध्ये असं काहीही होत नाही, कारण विधान परिषदमध्ये जनतेद्वारे निवडून दिलेले प्रतिनिधी असतात का तर नसतात. ते प्रतिनिधी फक्त कुठे असतात? विधानसभेमध्ये असतात. मग त्यामुळे आता आपण या ठिकाणी विधान परिषद समजून घेणार आहोत. तर दोन मुद्दे मी क्लिअर केलेत की Vidhansabha प्रत्येक राज्यामध्ये अस्तित्वात असते, विधान परिषद प्रत्येक राज्यामध्ये अस्तित्वात अजून तरी नाही. विसर्जित काय होते तर Vidhansabha होते, विधान परिषद होत नाही. आणि जो आपला पहिला मुद्दा असणार आहे कशाचा, आपण काय बघतोय आता विधान परिषद Vidhansabha आपण समजून घेतलंय. विधान परिषदचा पहिला मुद्दा की फक्त सहा राज्य, किती राज्य? विधान परिषद किती राज्यांमध्ये? सहा राज्यांमध्ये. आणि हे सहा राज्य आपलं पाठांतर असले पाहिजे. त्याचं कारण असे की परीक्षेमध्ये वारंवार असा प्रश्न आलेला आहे, खालीलपैकी विधान परिषद असलेले राज्य कोणते किंवा मग खालीलपैकी विधान परिषद नसलेले राज्य कोणते. त्यामुळे सहा राज्य पाठांतर असणं महत्वाचं आहे. तर त्यामध्ये सर्वप्रथम येतो महाराष्ट्र, ठीक आहे. त्यानंतर पाठांतर करून ठेवायचे तेलंगणा, त्यानंतर कर्नाटक, त्यानंतर आंध्र प्रदेश, त्यानंतर उत्तर प्रदेश आणि एक बिहार. ठीक आहे. अशा रीतीने सहा राज्यांमध्ये काय विधान परिषद अस्तित्वात आहे हे आपल्याला पाठांतर असणं अतिशय महत्वाचं आहे. पॉइंट क्रमांक दोन, सदस्यांचे वय. पेपरला परीक्षेत विचारलेला प्रश्न आपला की विधान परिषद सदस्य होण्यासाठी वयाची अट काय किंवा किती वय पाहिजे. तर बघा, विधान परिषद सदस्य होण्यासाठी तीस वर्ष पूर्ण पाहिजे, कमीत कमी वयाचे तीस वर्ष पूर्ण पाहिजे. कशासाठी? विधान परिषद सदस्य होण्यासाठी. Vidhansabha सदस्य होण्यासाठी वयाची अट पंचवीस वर्ष पूर्ण पाहिजे होती, परंतु आता विधान परिषदमध्ये कमीत कमी तीस वर्षे पूर्ण पाहिजे. आणि आपल्या एका प्रश्नाचं उत्तर झालंय, लक्षात ठेवा. प्रत्येक पॉईंटमध्ये एका प्रश्नाचं उत्तर आपण घेतोय. पॉईंट क्रमांक तीन, कार्यकाळ. किती कार्यकाळ असतो मग या सदस्यांचा? विधान परिषदचे जे सदस्य आहेत त्यांचा कार्यकाळ किती असतो? तर बघा, साधारणतः सहा वर्ष. किती वर्ष? साधारणतः सहा वर्ष. पण पॉईंट क्रमांक चार अतिशय महत्वाचा आहे, जो की तुम्ही आता लक्षात घ्या. दर दोन वर्षांनी, दर दोन वर्षांनी एकास तीन, किती? एकास तीन सदस्य निवृत्त होतात.
निवृत्त होतात. कुठून होतात? विधान परिषद मधून. विधान परिषदेचे जे सदस्य त्यामधून दर दोन वर्षांनी एकाच तीन सदस्य हे निवृत्त होतात व तेवढेच सदस्य पुन्हा निवडले जातात. ही गोष्ट समजून घ्यायची. कार्यकाळ हा साधारणतः सहा वर्षाचा असतो. दर दोन वर्षांनी एकाच तीन सदस्य निवृत्त होतात व तेवढेच सदस्य निवडले जातात. हे चार पॉईंट. त्यानंतर बघायचं आहे पॉईंट क्रमांक पाच. बघा, जसं की विधानसभेची जास्तीत जास्त कमीत कमी संख्या आपण बघितली, त्याचप्रमाणे या ठिकाणी देखील बघा जास्तीत जास्त विधान परिषदची सदस्य संख्या, त्यानंतर कमीत कमी सदस्य संख्या विधान परिषदची. विधानसभेमध्ये जास्तीत जास्त सदस्य संख्या आहे पाचशे, कमीत कमी आहे साठ. आता या ठिकाणी विधान परिषदची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती आहे तर एकूण सदस्यांच्या, ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, एकूण सदस्यांच्या एकास तीन जास्तीत जास्त सदस्य संख्या, एकूण सदस्यांच्या एकास तीन. कमीत कमी किती आहे तर कमीत कमी आहे चाळीस. हे पाठांतर असणं महत्वाचं आहे आपल्याला. विधान परिषदची जास्तीत जास्त सदस्य संख्या एकूण सदस्यांच्या एकास तीन व कमीत कमी सदस्य संख्या ही चाळीस पाहिजे. एवढी जी संख्या आहे सदस्य संख्या ती निश्चित करण्यात आलेली आहे. मग आता येतो महत्वाचा मुद्दा जो की आपला मी समोर घेतो, ठीक आहे, इकडे. मग आता आपला महत्वाचा मुद्दा म्हणजे पॉईंट क्रमांक सहा, महाराष्ट्र महाराष्ट्र विधान परिषद विधान परिषद सदस्य संख्या. जेव्हा आपण विधानसभेमध्ये विधानसभा सदस्य संख्या बघितली होती महाराष्ट्राची तर ती होती दोनशे अठ्ठ्याऐंशी. आता आपण आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये विधान परिषद सदस्य संख्या किती आहे, तर लगेच पाठांतर करून ठेवायची अठ्याहत्तर. किती आहे? अठ्याहत्तर. पेपरला वारंवार विचारलेले आहे, त्यामुळे सदस्य संख्या पाठ करून ठेवायची विधानसभा देखील आणि विधान परिषद देखील. मग आता महाराष्ट्राची विधान परिषद सदस्य संख्या अठ्याहत्तर आहे, तर या संबंधित अजून एक पेपरला आलेला प्रश्न, तो प्रश्न काय तर सर्वाधिक विधान परिषद सदस्य संख्या असलेले राज्य. सर्वाधिक विधान परिषद सदस्य संख्या असलेले राज्य कोणते तर या ठिकाणी देखील उत्तर प्रदेश. आणि किती रे विधान परिषद सदस्य संख्या तर ती आहे शंभर. बघा, विधानसभेची सर्वाधिक सदस्य संख्या कोणत्या राज्याची आहे तर उत्तर प्रदेशचीच आहे. किती सदस्य संख्या विधानसभेची? चारशे तीन. त्याचप्रमाणे विधान परिषदची सर्वाधिक सदस्य संख्या असलेले राज्य देखील उत्तर प्रदेश आहे. आता या ठिकाणी विधान परिषद देखील आपण पूर्णपणे समजून घेतले आहे. आता आपण बघणार आहोत राज्य विधानमंडळामधील तिसरा टप्पा म्हणजेच राज्यपाल.
राज्यपाल यावर पेपरला आपल्याला वारंवार प्रश्न बघायला मिळाला आहे. तर राज्यपालाची तरतूद भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमांतर्गत आहे हे तर आपण सुरुवातीलाच बघितलं, कलम एकशे त्रेपन्न हे या ठिकाणी पाठांतर करून ठेवायचं आहे. आता आपण राज्यपालाविषयी सविस्तर माहिती काय करणार विद्यार्थी मित्रांनो समजून घेणार आहोत. पॉइंट क्रमांक एक, राज्यपालाची नेमणूक अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. या मुद्द्यावर पेपरात तुम्हाला तीन ते चार प्रश्न येण्याची शक्यता असते. राज्यपालाची नेमणूक, तर बघूया पॉइंट क्रमांक एक, नेमणूक. राज्यपालाची नेमणूक कोणत्या कलमांतर्गत होते? सर्वप्रथम हा मुद्दा महत्वाचा आहे या ठिकाणी. तर कलम पाठांतर करून ठेवायचं एकशे पंचावन्न. भारतीय राज्यघटनेत राज्यपालाची तरतूद कोणत्या कलमांतर्गत आहे? तर एकशे त्रेपन्न. राज्यपालाची नेमणूक कोणत्या कलमांतर्गत होते? तर एकशे पंचावन्न. ठीक आहे, पाठांतर करून ठेवायचं, अतिशय महत्वाचा पॉईंट क्रमांक एकच आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता यामध्ये बघा, राज्यपालांची नेमणूक किंवा मग नियुक्ती कोण करतं? ठीक आहे, नियुक्ती कोण करतं किंवा मग नेमणूक कोण करतं हा पेपरला आलेला प्रश्न. याचं उत्तर असणार आहे राष्ट्रपती. हे लक्षात ठेवायचं. मी म्हटलं होतं पॉईंट क्रमांक एक अतिशय महत्वाचा आहे. राज्यपालाची नेमणूक कोणत्या कलमांतर्गत होते? एकशे पंचावन्न. राज्यपालाची नियुक्ती नेमणूक कोण करतो? राष्ट्रपती. आणि आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे की राज्यपालाला शपथ कोण देतो? राज्यपालाला शपथ कोण देतं? तर लक्षामध्ये ठेवायचं, उच्च न्यायालय, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश. बघा पॉइंट क्रमांक एक किती महत्वाचा आहे आपल्यासाठी, इथून तुम्ही समजू शकता की नेमणूक कलम एकशे पंचावन्न अंतर्गत होते, नियुक्ती कोण करतं? राष्ट्रपती, आणि त्यांना शपथ कोण देतं? तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देतात. आता बघूया पॉइंट क्रमांक दोन, वय. राज्यपाल होण्यासाठी कमीत कमी किती वय पूर्ण पाहिजे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणारे विद्यार्थी मित्रांनो, वयाचे पस्तीस वर्ष पूर्ण पाहिजे. कमीत कमी राज्यपाल होण्यासाठी कमीत कमी पस्तीस वर्ष वय हे आपले पूर्ण असले पाहिजे. त्यानंतर पॉइंट क्रमांक तीन, कार्यकाळ. बघा राज्यपालाचा जो कार्यकाळ आहे तो साधारणतः पाच वर्षाचा असतो. साधारणतः म्हणतोय मी, लक्षात ठेवा, साधारणतः पाच वर्ष किंवा मग राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत.
बघा, राज्यपालाचा जो काय कार्यकाळ आहे तो साधारणतः पाच वर्ष किंवा मग राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत राज्यपालाचा हा कार्यकाळ असतो. आता एक थोडीशी माहिती या ठिकाणी मी तुम्हाला समजून सांगतो राज्यपालाबद्दल. ठीक आहे, जो आपण पॉइंट क्रमांक चार समजू. बघा, राज्यपाल ज्या राज्यामध्ये नियुक्त होणार आहे, ठीक आहे, राज्यपाल ज्या राज्यामध्ये ज्या राज्यामध्ये नियुक्त होणार आहे नियुक्त होणार आहे किंवा त्याची नेमणूक ज्या राज्यामध्ये करणार आहे तो त्या राज्याचा रहिवासी नसावा. सर्वात महत्वाचं, तो त्या राज्याचा रहिवासी, सर्वात महत्वाचा रहिवासी नसावा. हा पॉइंट लक्षात ठेवा की राज्यपालाची नेमणूक ज्या राज्यामध्ये होणार आहे तो त्या राज्याचा रहिवासी नसावा. त्यानंतर अजून एक मुद्दा जर समजून घ्यायचा म्हणलं राज्यपालाविषयी तर एकाच राज्यासाठी अनेक वेळा निवडून येऊ शकतो, अनेक वेळा निवडून येऊ शकतो. दोन मुद्दे नंतर शेवटचे लक्षात ठेवायचे की राज्यपालाला ज्या राज्यामध्ये नेमणूक करणार किंवा नियुक्त करणारे तो व्यक्ती, तो राज्यपाल त्या राज्याचा रहिवासी नसावा. आणखी एक बघितलं की राज्यपाल हा एकाच राज्यासाठी अनेक वेळा निवडून येऊ शकतो. तर लक्षात ठेवायचंय, राज्यपालाची जी तरतूद आहे भारतीय राज्यघटनेत ती कलम एकशे त्रेपन्न अंतर्गत आहे. त्यानंतर त्यांची नेमणूक होती कलम एकशे पंचावन्न अंतर्गत. त्यांची नियुक्ती कोण करतं तर राष्ट्रपती, त्यांना शपथ कोण देतं तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. त्यानंतर राज्यपाल होण्यासाठी कमीत कमी पस्तीस वर्ष वय पूर्ण पाहिजे, त्यांचा कार्यकाळ हा पाच वर्ष असतो साधारणतः, किंवा मग राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत. त्यानंतर ते दोन मुद्दे मी तुम्हाला समजून सांगितले आहेत. आता येऊया त्यांच्या अधिकाराकडे किंवा मग त्यांचे आपण कार्य या ठिकाणी थोडक्यात समजून घेऊ. तर यामध्ये आपण पहिला मुद्दा बघूया, कोणत्याही विधेयकाचे, बघा विधेयकाचे सर्वात महत्वाचं, कोणत्याही विधेयकाचे राज्यपालाच्या संमतीशिवाय राज्यपालाच्या संमतीशिवाय कायद्यात रूपांतर होत नाही, कायद्यात रूपांतर होत नाही. सर्वात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, बघा कोणतंही विधेयक मांडल्यानंतर जर त्याचं कायद्यात रूपांतर करायचं असेल तर त्या ठिकाणी मध्ये कोण येणार आहे तर राज्यपाल येणार आहे. ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी समजून घ्यायची. ठीक आहे, कोणतेही विधेयक मांडलं तर त्याचं मला कायद्यात रूपांतर होण्यासाठी राज्यपालाची संमती असणं अतिशय महत्वाचं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा जर आपण बघितला तर बघा विधानसभेत विधानसभेत जर तुम्हाला अर्थ विधेयक मांडायचं असेल, ज्याला आपण धन विधेयक देखील म्हणतो, जे की आपण पुढे समजून घेणार आहोत. बघा विधानसभेत जर तुम्हाला अर्थ विधेयक अर्थ विधेयक किंवा मग आपण त्याला धन विधेयक देखील म्हणतो, धन विधेयक. तर अर्थ विधेयक किंवा मग धन विधेयक मांडायचं असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला पूर्व राज्यपालाची संमती लागेल, त्यानुसारच तुम्ही विधानसभेत अर्थविधेयक किंवा धन विधेयक हे मांडू शकतात. हे महत्वाचे दोन मुद्दे पाठांतर करून ठेवा. त्यानंतर पॉइंट क्रमांक तीन जो की अतिशय महत्वाचा आहे, नियुक्ती. मग तुम्ही म्हणशाल आता आपण तर राज्यपालांची नियुक्ती सुरुवातीलाच बघितली, तर नाही, राज्यपाल कोणाकोणाची नियुक्ती करतात आता आपल्याला ते बघायचंय. तर बघा सर्वप्रथम आपण बघूया मुख्यमंत्री, आणि हे लक्षामध्ये ठेवा, याच्यावरती पेपरला प्रश्न आलेले आहेत. सर्वप्रथम मुख्यमंत्री, त्यानंतर बघा इतर मंत्री. इतर मंत्री म्हणजे त्यांचं जे काय मंत्रिमंडळ असतं, कोणाचं, मुख्यमंत्र्यांचं, त्यांची. त्यानंतर बघा राज्य लोकसेवा लोकसेवा आयोग म्हणजेच Mpsc चे अध्यक्ष. त्यानंतर राज्य निवडणूक आयुक्त, यानंतर सर्व विद्यापीठांचे कुलगुरू, त्यानंतर राज्याचा महाधिवक्ता, यानंतर राज्य मानवी हक्क अध्यक्ष. यानंतर आता यामध्ये एक महत्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो जे आपल्याला समजून घ्यायची, ठीक आहे, जे की मी खाली लिहिणार या ठिकाणी. ओके, बघा नियुक्ती कोणाकोणाची करते, राज्यपाल, मुख्यमंत्री, इतर मंत्री म्हणजे मुख्यमंत्र्यांचं जे काय मंत्रिमंडळ असतं त्यांची, त्यानंतर राज्य लोकसेवा आयोग म्हणजेच Mpsc चे जे काय अध्यक्ष असतात त्यांची, त्यानंतर राज्य निवडणूक आयुक्त, सर्व विद्यापीठांचे कुलगुरू, राज्याचा महाधिवक्ता जे की आपण आता पुढे समजून घेणार आहोत, त्यानंतर राज्य मानवी हक्क अध्यक्ष. व त्यानंतर बघा एक गोंधळ उडवणारा प्रश्न असतो नेहमी, जो मुद्दा मी या ठिकाणी खाली लिहिणार आहे तो मुद्दा मी थोडा इकडल्या साईडला लिहितो जेणेकरून तुम्हाला नीट समजेल. ठीक आहे, बघा उच्च न्यायालय किंवा मग सत्र न्यायालय किंवा मग दोन्ही, हा उच्च न्यायालय सत्र न्यायालयांचे जे काय न्यायाधीश असतात, जे काय न्यायाधीश असतात यांची नियुक्ती, यांची नेमणूक कोण करतं, तर राष्ट्रपती करतात.
परंतु यांना शपथ कोण देतं तर राज्यपाल देतात. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचा आहे. बाकी यांची नियुक्ती हे राज्यपालच करतात, परंतु उच्च न्यायालय, सत्र न्यायालयांचे काही न्यायाधीश असतात त्यांची नियुक्ती हे राष्ट्रपती करतात, पण मात्र शपथ त्यांना कोण देतं तर राज्यपाल देतो. राज्यपाला संदर्भात एवढ्या गोष्टी, एवढे मुद्दे तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचे, याच्या बाहेर प्रश्न पेपरला जाणार नाही. पुढील व्हिडिओमध्ये Vidhansabha अध्यक्ष, विधान परिषद निवडणूक कशा पद्धतीने होते व त्यानंतर राज्याचा मुख्यमंत्री आपण सविस्तर समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही परीक्षेसाठी अभ्यासक्रम पूर्ण असलेला महत्वाचा आहे. तुम्ही आपल्या चॅनल सोबत हा अभ्यास तुमचा पूर्ण करू शकता. त्यामुळेच भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.